नमस्कार मंडळी, मुंबई ठाण्यासह राज्यातील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली असून या निवडणुकांसाठी आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल सोळा जानेवारी रोजी जाहीर केला जाणार आहे. या निवडणुकामध्ये राज्यातील एकूण तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मुंबई महापालिकेमध्ये एक सदस्यीय वॉर्ड पद्धत लागू राहणार असून इतर अठ्ठावीस महापालिकांमध्ये एक ते पाच सदस्यीय वॉर्ड असणार आहेत. त्यामुळे मुंबईतील मतदारांना एकच मत द्यावे लागेल, तर इतर ठिकाणी वॉर्ड रचनेनुसार मतदान करावे लागणार आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे राज्यातील महापालिका निवडणुका गेल्या पाच ते सात वर्षांपासून प्रलंबित होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानंतर सुरुवातीला दोन डिसेंबर रोजी नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका पार पडल्या. आता त्या पाठोपाठ राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. तर महापालिकेच्या निवडणुकांचं वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे? तर नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर पर्यंत, अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर पर्यंत होणार आहे. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत असणार आहे दोन जानेवारी. चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारी यादी तीन जानेवारी, मतदान पंधरा जानेवारीला होणार आहे, तर निकाल सोळा जानेवारीला जाहीर होणार आहे. राज्यातील सत्तावीस महापालिकांची मुदत संपलेली असून जालना आणि इचलकरंजी या दोन नवीन महापालिकांच्या निवडणुकाही याच टप्प्यात होणार आहेत. या निवडणुकांसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीची मतदान यादी ग्राह्य धरण्यात येणार आहे. ही यादी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून प्राप्त झाल्याने त्यामध्ये नावे वगळण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. निवडणूक व्यवस्थेची एकूण आकडेवारी, एकूण मतदार आहेत तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख, एकूण मतदान केंद्रे आहेत एकोणचाळीस हजार एकशे सत्तेचाळीस, तर मुंबईतील मतदान केंद्रे असणार आहेत दहा हजार एकशे अकरा, कंट्रोल युनिट आहेत अकरा हजार तीनशे एकोणपन्नास, तर बॅलेट युनिट आहेत बावीस हजार. निवडणूक खर्चाची मर्यादा, निवडणूक आयोगाने उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे. अ वर्ग महापालिका मुंबईसह पंधरा लाख रुपये, तर ब वर्गासाठी तेरा लाख रुपये, क वर्गामध्ये अकरा लाख रुपयापर्यंत, त्याचबरोबर ड वर्गामध्ये नऊ लाख रुपयापर्यंत निवडणुकीचा खर्च करू शकतात. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. ज्या उमेदवारांकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही त्यांना निवडणुकीनंतर सहा महिन्यांच्या आत ते सादर करणे बंधनकारक असेल. मतदार जनजागृतीसाठी विशेष रील तयार करण्यात आले आहेत. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रावर रॅम्प, व्हीलचेअर यांसह आवश्यक सुविधा उपलब्ध असतील. या निवडणूक प्रक्रियेसाठी राज्यभरातून एक लाख शहाण्णव हजार सहाशे पाच कर्मचारी काम करणार आहेत. मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार आणि जाहिरातींवर पूर्ण बंदी राहणार आहे.
राज्यातील एकोणतीस महापालिकांमध्ये एकूण अठ्ठावीसशे एकोणसत्तर जागांसाठी मतदान होणार असून त्यामध्ये महिला, ओबीसी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी आरक्षण लागू राहणार आहे. एकंदरीतच अशा पद्धतीनं एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका आता होणार आहेत आणि महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मुंबई ठाण्यासह एकोणतीस शहरामध्ये आता मतदान होणार आहे. पंधरा तारखेला मतदान होऊन सोळा तारखेला म्हणजेच पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला या महापालिकांचा निकाल लागणार आहे. एकंदरीतच माहिती आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वाहुळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.